मनोज दादाला खेकड्याला धरासाठी चान्स दिलेला आहे, कारण की भाऊ थकला आहे आपला आता. त्या त्या गोट्याखाली आहे मनोज दा, हा, पलीकडल्या गोट्याखाली आहे.
चल आता पलीकडच्या का? हम्म.
तर हे इकून आला मित्र, हे इकून आला, बघू शकता.
हे इकडून आला. हा हा घे घे घे.
तर चला मित्रांनो, मनोज दादा आता आपल्या खेकडे दाखवत आहे. तर आपल्याला इथे खेकडा घावलेला आहे मनोज दादा.
बापा दुसरा एका जागी
हा देख मला. तर एक मित्रांनो, हा पण,
मोठा आहे.
बापा तीन मगाच्या वाणी झालं मित्रांनो. मग आपल्याला एका जागेवरती तीन घावलेले होते, आता पण तीन
अरे यार इधर से इधर का किधर गया मनोज दादा?
किधर आला अलीकडे आला गोट्यापासून. याच्यावर ध्यान
ठीक इकून आलाय मनोज दादा, इकून एक खेकडा दिसू राहिला मला,
कुठं?
आणि ते बारका आहे तो
बारीक आहे. तर तिथलाच पकडून घेऊया आली मनोज दादा.
याच्यावर ध्यान द्यावं लागतं कारण की मोठं साईज आहे ना. थांब म्हणे, थांब, शांत शांत होऊ दे.
दोन आहेत वाटते.
तर पान पान उचल येणार आहे, पान उचल झाड खांती उचल.
मासोळी आहे तिथे.
बॅटरी आहे मी हातात.
होय पलीकडे मी मी करतो गोटा याला फक्त बाजूला मला
गोटा असा करा मनोज दा, गोटा
कोणाला? दोन आहेत वाटते रे.
नाही, एका हातान कसा होईल?
थांब मग पलीकडे लुटू
पलीकडे म्हणजे जाईल ना
नाही, इकडं खेकडं
नाही जात,
दोन.
जाते.
शेपट जाते. थांब हं
धरा धरा मनोज दादा.
हे काय गेला?
हाय पायाखाली थांब ना, पाणी होऊ दे ना साफ. दुसरा एखादा आहे का पहा ना,
नाही, इकडं नाही आता दुसरा.
काय सांगतो
इकडे बघतो आता खेकडा आहे का नाही.
कधी दिसाले ना.
सोड.
तर बघा,
सोड.
हं
लय म्हटलं नाही.
तर चला आता पुढे बघूया आपण. हा आहे एक खेकडा मित्रांनो, बघा चार चार खेकडे.
ते दाखव इथे इथे बाहेर आहे.
ते घेणार आहे घेणार आहे.
हा हे
ते धरायचं का
थांब इथे एखादा
खेकडा मित्रांनो.
त्या इथे वाटते रे.
हो ना, तुम्हाला दिसते आणि घालता हे नाऱ्या गुगी गु खायला पण
नाही रे, पान आहे.
नाही रे,
दम घे ना तू, इथला काय पळाला. हे धरते पहिले बापा, हे का मासुळी धर लागला म्हणे ते
हम्म.
काय पाहिजे पाहिजे
हाय हाय.
दाखव इकडे खेकडी.
सोडणार ना नाही, सोड तुपल्या.
ते
शेख.
मार धाप मार धाप मार.
तर चला मित्रांनो पुढे जाऊया आता.
पाच मीटरच्या डिस्टन्स मध्ये पाच गवसले मित्रांनो आपल्याला. किती पाच
घेतला
पाण्याचं काम नसतं ना, पाच घेतला असतं तुम्ही.
अरे कुठं आलं?
एक मित्रांनो बघा खेकडा पळत आहे मित्रांनो, धरा धरा.
मजा मजा पाहिजे बुवा म्हणे मोबाईल लेवल लेवल.
तर मनोज दादा आपले खेकडे धरत आहेत.
तसं धरता येत नाही म्हणे, ग्रीपच बसत नाही बरोबर.
मोठा जाडला गेला.
पाठीवर हात दे, वरून दाब.
हा बघा कसा खेकडा पकडलेला आहे.
ते तर आहे. बस की. बाबा
तर पुढे जाऊया मित्रांनो आपण. चला आपला खेकडा बघूया. तर आता आपण मित्रांनो पुढे आलेलो आहोत. तर तो खेकडा आपल्याला जवळजवळच पाच खेकडे सापडलेले आहेत. तर आपण आता पुढे येऊया.
या इच्याकडून काढता
तर चला पुढे मित्रांनो.
गोट्या मागं पाहत नळी दिसतात ना होय म्हणे. हम्म दिसलेला आहे परत, बघू शकता. धर आता मला खेकडा धरायचा असतो की मी कधी पण भावाकडे कॅमेरा देतो, कारण की मोबाईल पडायची शक्यता खूप आहे. पळू राहिला मित्रांनो. ए यार पहा, ध्यान द्या, माझ्या पायाखाली नाही म्हणून म्हणाले. इकडं पाय रे बाबा, पुढं पाय. माझ्या पायाखाली असू शकते शंभर टक्के, मात्र तरी ध्यान द्या. मला तर वाटायला नाईन्टी एट पर्सेंट माझ्या पायाखाली नाही म्हणून.